ग्रामपंचायत गुडाळच्या उपसरपंचपदी राजाराम भाऊ सुतार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच शिवानी प्रकाश हुजरे होत्या. महाविकास आघाडीचे नेते AD Patil, VD Patil, Mahadev Kotalkar, Jaysingh Hujare, युवा नेते अभिजित पाटील यांनी कार्यकर्त्यांना संधी देण्याच्या उद्देशाने दिलेल्या समझोत्यानुसार मावळते उपसरपंच दत्तात्रय पाटील यांनी राजीनामा दिला होता. आज झालेल्या निवडसभेत राजाराम सुतार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. प्रोसिडिंग वाचन ग्रामसेवक उत्तम बरकाळे यांनी केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नूतन उपसरपंच राजाराम सुतार यांनी नेत्यांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगितलं. जयसिंग हुजरे, अभिजित पाटील, सखाराम पाटील यांनी मनोगतातून आघाडीचा विकासात्मक दृष्टिकोन मांडला. यावेळी मारुती माळवी, दत्तात्रय कोतळकर, अश्विनी पाटील, सुजाता पाटील, सविता पाटील, रुपाली भुई यांच्यासह प्रतिनिधी उपस्थित होते. निवडीनंतर समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी करत गुलालाची उधळण आणि मिरवणूक काढत जल्लोष केला.